नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता सहा वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि ननंदबाईकडनं गहू आणलेले होते, ते गहू साफ केले. तर एकच गोणी मला साफ करायला एक दिवस पूर्ण गेला आणि इतकी घाण आहे ना त्याच्यात, खूपच घाण आहे, तुम्हाला दाखवणार मी. तर माझं पूर्ण मानपाट एक झालं आहे <laughs> एवढं म्हणजे ना इतके खडे आहे आणि दोन तीन गोण्या माझ्याकडनं कशा साफ होतील ते सुद्धा टेन्शन आलेलं आहे मला. अजून मला दोन गोण्या तीन गोण्या आणलेल्या होत्या मी, दोन पोता घेतलेला आहे. तर मग छोटे छोटे गोण्या करून आणलेल्या होत्या, तीन गोण्या पडलेल्या आहे. तर एक गोणी साफ झालेली आहे, तुम्हाला दाखवते किती खडे आहे त्याच्यात. आणि हे ना मी ना काचोळ्या काढून आता साफ करून घेणार मी. पण याच्यात इतके खडे आहे ना, तुम्हाला आता रात्रीचं दिसणार नाही ते, म्हणजे पूर्ण खडे जेवढे ब्लॅक दिसत आहे ना काळं काळं तेवढे खडे. आणि अजून तर मी याच्यातले काढलेले आहे. तर त्या साफ करण्यातच माझा वेळ जात होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला म्हणजे इच्छाच होत नव्हती. आणि दोन दिवस गावाला गेलेली होती ना, तर मी गावाला जरी गेली ना तर घरी येते इतकी थकून जाते ना, म्हणजे पूर्ण थकवा एक दिवस काढते मी, तेव्हा मला बरं वाटतं. काल मी ना पूर्ण थकवा काढला, तेव्हा माझ्या आज कामांना म्हणजे पूर्ण कामं केले मी. दुपारी आल्या त्या माझ्या मैत्रिणीच्या मुली, तर त्यांना पण चहा पाणी वगैरे झाला, ते एक दीड तास थांबल्या, त्यांचे कामं होते म्हणून, तर त्याच्यातच वेळ जातो माझा. आणि आता पण मी सर्व कामं आवरले. मुलांनी आहे ना मॅगी केलेली होती सकाळी, तर मी ना से चपाती भाजी केलेली होती, त्याला काही आवडली नव्हती, त्याने दूध काला खाऊन घेतला होता. पण त्यांनी ना आता संध्याकाळी मॅगी बनवली, मॅगी खाल्ली. भांडे पडलेले होते तेवढे भांडे घासले आणि आता काय स्वयंपाक करावा ते विचारात बसलेली होती मी. आणि आता उन्हाळा चालू झाला, भाजीपाला पण ते काय कारले वांगे बटाटे म्हटलं आता ह्या आठवड्यात नको भाजीपाला आणायला. तर बघते आता काय करू काय करू ग गुड्याला विचारत होती, ती आत्ता झाली अभ्यास करून, दूध गरम ठेवलंय, चहा सुद्धा पिला नाही मी आज. तर मुली आलेल्या होत्या ना, त्यांना थंड दिलं ना तर थंड पिऊन घेतलं. मी ठेवते आता चहा, या तुम्ही पण चहा घ्यायला. तर मला चहाशिवाय अजिबात होत नाही. आता ब्रश वगैरे करून मस्त फ्रेश झाले आणि म्हटलं चहा बनवते आता. आणि माझं आहे ना मूंग भजी खायची इच्छा होत होती, का ग गुडिया मूंग भजी, पण आता केव्हा भिजेल ते तर बघते आता, चला. आणि आता वेळ पण झालेला आहे, केव्हा बनवणार का गं ताई? पहिले मी डाळ भिजू घालते, सकाळी का झालं ना तरी मग मी डाळ तरी भिजू घालते. आणि आपल्याला काही नाही, एक तासच भिजू घालायची मुगाची डाळ. मुगाची डाळ लवकर भिजते त्याच्यामुळे मी टाकते.
इथं मी मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि मी अंदाज पंचच घेते आणि आपल्याला कळतं आपल्या घरी किती जण आहे आणि किती लागेल बुवा असं, आणि प्रत्येक लेडीजला माहीत राहतं, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही आहे मला. तर मी स्वच्छ अशी तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि तिला ठेवते मी एका तासासाठी, एक तास बस होतो. आणि माझ्यासाठी ठेवते चहा. आणि सकाळी ना इतके कामं झाले ना, किचन ट्रॉली सुद्धा साफ केल्या मी, पूर्ण फ्रीज गुड्याला लावून. आणि होते आता चहा प्यायची इच्छा. आणि मुलांनी आताच मॅगी खाल्लेली, गुड्याचं पण काही संध्याकाळी एवढं जेवण राहत नाही, मॅगी खाऊन घेतलेली आहे, तर भजींवरती होऊन जाईल. ठेवते मी भजीचं पीठ. आणि एकटी जर राहिली ना मी कप बशीमध्ये चहा पिते, या चहा घ्यायला आणि भरून आहे. तर मी बनवते आता मूगडाळच्या भज्या. मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि डाळ कशी दळते मी, फक्त जाडसर डाळ दळायची आपल्याला, मी तुम्हाला दाखवते. बारीक डाळ दळायची नाही, मुंगाची डाळीचे भजे ना जर थोडीशी जाडसर डाळ राहिली ना तर त्याच्याने भजे खूप छान लागतात. आणि गुड्या राणीची चालू इथं मस्ती, नको ना बेटा, सरक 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 सरक, मला करू दे व्हिडिओ. आणि आमचं आहे ना भजींवरती होऊन जाणार आहे. मूग डाळ भिजून एक दीड तास झाला आणि इतकी छान मूग डाळ भिजली ना तर एक दीड तासात नाही ना मस्त होऊन जाते. आणि थोडे छिलके होते तिला, घरची डाळ आहे ना, तिचं पाणी काढून घेतलं मी. गुडिया टीव्हीचा आवाज कमी कर बेटा. तर आपण मिक्सरमध्ये का टाकून देते मी तिला, अर्धीच घ्यायची.
आणि मी त्याच्यात मसाला काय काय घेतलाय तुम्हाला दाखवते. हे बघा, मी इथं लसूण घेतलेला आहे, इथं मी धने घेतले, साबूत धने येते अख्खे धने, इथं घेतले ओवा, बडीशोप, ती मी मिक्सरला फिरून घेणार आणि डाळमध्येच मी टाकून दिलंय सर्व. तर फिरून घेते मी. आणि आपल्याला आहे ना माहिती आहे का, पटकन फिरवायचं नाही, बंद चालू बंद चालू करायचं आणि त्याच्यातच डाळ खूप छान होते. आणि वास इतका छान येतोय ना. बंद चालू जर केलं ना आपल्याला पाणी घालायला म्हणजे गरज पडत नाही. जास्त बारीक होऊ दिलेली नाही मी, जाडसरच राहू द्यायची आणि त्याची भजी खूप छान लागते. आपण जसं जाळ वाटण केलं ना तशी भजी मस्त लागते, त्याच्यामुळे मी जाळच वाटण राहू देते. तर पूर्ण डाळ घेऊन घेते मी आता. आणि कमी कमीच वाटायची, जास्त जर टाकून दिली ना मग ती व्यवस्थित वाटली जात नाही. आणि आता मी त्याच्यात टाकते हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा घेतलाय, थोडा छोटासाच घेतलेला आहे, जास्त नाही मोठा घेतलाय, थोडंच टाकायचं आपलं टेस्टनुसार. तर हे बघ, दोन तुकडे घेतलेले मी, त्यांना बारीक करून घेते व्यवस्थित म्हणजे आपल्याला. आणि मिरच्या सुद्धा मी तोडून टाकते. अद्रकने कसं टेस्ट खूप छान येते. आणि कोथिंबीर घेते, कोथिंबीर सुद्धा थोडीशी बारीक करून घेते.
तिखट ठसका. अरे वा, आपली ही डाळ सुद्धा मस्त दळून झालेली आहे. तर आपण ती सर्व मिक्स करून घेऊ. आणि असं मोठं पातेलं घ्यायचं, छोट्या पातेल्यात व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळं मी मोठं पातेलं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करता येईल. आणि चटणी वगैरे काहीच करणार नाही, मुलांना आहे ना टमाटर सॉस बरोबर आवडते आणि आम्हाला पण सॉस राहिला ना तर मग चटणीची काही गरज पडत नाही. आता मी हे तसंच ठेवते पाच दहा मिनटं. यांना पण यायला उशीर आहे, हे गेलेले ड्युटीला तर त्यांना यायला उशीर आहे. मी फक्त दळून ठेवलेले, भांडे आवरून घेते मी आणि नुसतं मग गरम गरम भज्या काढायचं राहील. एका साईडला आहे ना तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता करू आपण मूग डाळच्या भज्या. तर त्याच्यात मी टाकते आता थोडासा सोडा, आपला खायचा सोडा घेतलाय मी. एक मिनिट, हळद घेते आणि आपलं मीठ चवीनुसार. चल ग टमाटर सॉस काढ, काढ रे टमाटर सॉस काढ रे. आणि वास इतका छान येतोय ना, भारी. आणि भजे टाकून घेऊ आपण.
आणि जास्त लाल तेल होऊ द्यायचं नाहीये. तेल जास्त गरम झालं का मग त्या भज्या पण आहे ना व्यवस्थित वरती वरती म्हणजे वरची त्यांची स्किन आहे ना ती लाल होऊन जाते आणि आतून भजी आहे ना तशी कच्ची राहून जाते. त्याच्यामुळे ना कमी गॅसवरती कधी पण भज्या तळायच्या. मस्त भजी झाली आपली. सर्वजण खातील असा सॉस टाकून घेतला मी. मस्त झाले आपले ब्रेड. काय भूक लागली ना का ग?
वेरी भूक लगी.
मस्त होत आहे ना, लाल लाल भजे इतके भारी झाले ना. गुड्या गुड्या मन कसं करताय, चुटुक चुटुक चुटुक. इकडे ना. काय मग भजे खायची का आज? हं? खाऊ का? खाऊन देऊ का तुला? आणि दुपारी तिने तीन वाजता केस धुतले. सकाळी आंघोळ केली नव्हती तिने. तीन वाजेपर्यंत बासटच होती, अभ्यास करत होती बासट माता.
असं घ्यायचं.
बाई तेल येते, तेलामुळे मी तुला हात लावू देत नाही.
अरे
आणि ती म्हणत होती तर मला भजे काढू दे पहिले.
हात नाही लावायचंय, जाय ग.
पहिले बोल,
हा बोलली तू.
पहिले खोटं बोलते का? मला म्हणे मला भजे काढू दे. म्हटलं बाई तेलाचं काम आहे ते बिनकामाचं. आणि भजे झाले आपले मस्त क्रिस्पी, खूप छान.
क्रिस क्रिस क्रिस.
हे बघ आवाज किती छान येतोय. वाव वाव. पहिले नमक चेक करून घेते आणि मग टाकते दुसरे भजे.
गरम आहे, थांब थोडं दोन मिनिटं. गरम मीठ चेक करून.
हम्म.
मीठ वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. मी थोडंसं खाऊन बघितलं आणि इतकी भारी झाली ना, एक नंबर. करून बघा तुम्ही आणि खूप छान लागते. गरम आहे त्याच्यामुळे इच्छा होत नाही माझी. आणि इतकी क्रिस्पी आहे ना खूपच. हे बघ, आवाज येतच ना,
असं तोड,
हे बघ मस्त.
असं तोड ना.
नाही ग बाई, गरम किती ती, हे बघ टम असा आवाज येतोय. तर आता मी यांना देते मुलांना आणि मस्त करा तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते. घे. आता मी हे सर्व करून घेते. अशा गोष्टींना आमच्या साहेबाला, कृष्णाला म्हणजे सर्वांनाच आवडतात. असं नाही आहे एकच जण खातात, सर्वजण खातात, आम्ही चारही जण. कशी झाली आहे?
पण अंतराळात ग्रॅव्हिटी नसते, त्यामुळं तिथे हे काम करण्यासाठी मसल्सची आवश्यकता भासत नाही.
हा
अशा स्थितीत दीर्घकाळ राहिल्यानं अंतराळवीरांच्या शरीराच्या मसल्स कमजोर होतात.
नमक वगैरे का ग, कशी झाली गुडिया?
परिणाम त्यांच्या पाय, हात आणि मान यांच्या मसल्सवर होतो. यामुळं अंतराळवीरांना पृथ्वीवर परतल्यानंतर बराच काळ चालण्यात अडचण येते.
खाम कृष्णा चल ना.